अकोला जिल्ह्यातील गोवंश चोरीच्या मालिकेचा अखेर पर्दाफाश झाला आहे. एका रात्री दोन ठिकाणी सिडान कार वापरून चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. एकूण अकरा गुन्हे उघडकीस आले असून सोळा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील गोवंश चोरीच्या गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या भीतीचे सावट अखेर पोलिसांनी दूर केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिडान कारच्या माध्यमातून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून सोळा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पहाटे कौलखेड चौक आणि बाळापूर परिसरात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये सिडान कारने गोवंश चोरी झाल्याचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले होते. या प्रकरणाची दखल घेत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल ढोले यांच्या पथकाने गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे टोळीचा माग काढत आरोपींना मुक्ताईनगर येथील बस स्थानक येथे सापळा रचून आरोपी शेख रेहान शेख रशीद, राहणार पिंजारी गल्ली, कच्ची मस्जिद मागे, मच्छी मार्केट अकोला, मिर्झा शोएब बेग मिहरता अजहर बेग, सोळाशे प्लॉट अकोटफैल अकोला, शेख समीर शेख शब्बीर उर्फ मलंग, राहणार पूरपीडित क्वार्टर अकोटफैल अकोला, अरबाज खान फिरोज खान, राहणार अलीम चौक हैदपुरा सिंधी कॅम्प अकोला यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी वर नमूद दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच त्यांनी आणखी गुन्हे केल्याचे सांगितल्याने त्यांना अटक करून अकोला येथे आणण्यात आले. या कारवाईत तीन सिडान कार, रोख रक्कम, मोबाईल फोन आणि इतर मुद्देमाल असा एकूण सुमारे सतरा लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपींचा यापूर्वीही अशाच स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याची शक्यता तपासात आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.